नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांना मनपूर्वक स्वागत आहे. आज दिनांक 15/8/2025 शुक्रवारला पर्व 13/2 मधील 18व्या आठवड्याच्या ड्रॉसाठी जमलेलं असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. सर्वात पहिला विजेता ओव्हनसाठी राहील, दुसरा एक विजेता 4x6 बेडसाठी राहील, तिसरा एक विजेता 3x6 बेडसाठी राहील, चौथा एक विजेता TV कॉर्नरसाठी राहील, पाचवा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील, सहावा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील, सातवा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील, आठवा एक विजेता प्लाय ऑफिस कपासाठी राहील, नववा एक विजेता वॉल वॉचसाठी राहील, दहावा एक विजेता फवारणी पंपासाठी राहील, 11व्या क्रमांकावर चार्जिंग फॅनसाठी दोन ग्राहक विजेते होतील, 12व्या क्रमांकावर वॉल फॅनसाठी पाच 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 ग्राहक विजेते होतील, 13व्या क्रमांकावर सिलिंग फॅनसाठी 10 ग्राहक विजेते होतील, 14व्या क्रमांकावर कॅबिन फॅनसाठी 10 ग्राहक विजेते होतील, 15व्या क्रमांकावर मल्टीपर्पज फॅनसाठी 10 ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक 15 ऑगस्ट 2025 शुक्रवारला पर्व 13/2 मधील 18व्या ड्रॉमध्ये एकूण 47 ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत जगन्नाथ मसाळकर साहेब यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होऊ द्या. गणपती बाप्पा
मोरया.
सर्वात पहिला विजेता ओव्हनसाठी राहील. राहुल सिडाम, कोरंबी.
दुसरा एक विजेता 4 बाय 6 बेडसाठी राहील. सुनील गोविंद झाडे, कुपन क्रमांक 5,000 5,000 56,672, नागालोन. तिसरा एक विजेता 3 बाय 6 बेडसाठी राहील. अमन शेंडे, 57,671, चंद्रपूर. चौथा एक विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील. ऋषी नीरज प्रसाद, 55,775, यवतमाळ. पाचवा एक विजेता टी टेबल क्लाससाठी राहील. काव्या मनोरंजन मंडल, 57,709, गांधीनगर, घुगुस. सहावा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. आचल कांबळे, कुपन क्रमांक 55,000, सॉरी, 58,033, घुगुस. सातवा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील.
प्रवीण चांभारे, 56,553, टेंभा. आठवा एक विजेता फ्लाय ऑफिस कपासाठी राहील. इव्यासिका काकडे, कुपन क्रमांक 56813, मजरा. नववा एक विजेता वॉल वॉचसाठी राहील. अक्षरा भगत, कुपन क्रमांक 58032, घुगुस. 10वा एक विजेता फवारणी पंपसाठी राहील. कशिश विकास एरके, 55,512, रासा. 11व्या क्रमांकावर चार्जिंग फॅनसाठी दोन ग्राहक विजेते होतील. चार्जिंग फॅनसाठी पहिला विजेता आहे यश पोटवी, 56,401, टेंभुर्दा. चार्जिंग फॅनचा पहिला विजेता. चार्जिंग फॅनचा दुसरे विजेता आहे अर्चना लडके, 56,586, पिलकी वाढोणा. 12व्या क्रमांकावर वॉल फॅनसाठी पाच ग्राहक विजेते होतील.
वॉल फॅनचे पहिले विजेते तनिबा अविनाश मल्लिक, 57,161, चंद्रपूर. वॉल फॅनचे दुसरे विजेते कुसुम पेंदोरे, कुपन क्रमांक 57412, आसेगाव. वॉल फॅनचे तिसरे विजेते भाविक पातुरकर, 55,850, दांडगाव. वॉल फॅनचे तिसरे विजेते. वॉल फॅनचे चौथे विजेते सुजाता विनोद मेश्राम, 56,020, सुकनेगाव. वॉल फॅनचे चौथे विजेते. वॉल फॅनचे पाचवे विजेते सीमा वासुदेव मडावी, 58,850, गणेशपूर. वॉल फॅनचे पाचवे विजेते. 13व्या क्रमांकावर सिलिंग फॅनसाठी 10 ग्राहक विजेते होते. सिलिंग फॅनचा पहिला विजेता अद्विका तेलतुंबडे, 56,792, वांजरी. सीलिंग फॅनचा दुसरा विजेता जोशना वाडई, ग्राहक क्रमांक 56498, चिखलगाव. सीलिंग फॅनचा दुसरा विजेता.
सीलिंग फॅनचा तिसरा विजेता राहुल गुलाब चौधरी, कुपन क्रमांक 56030, देऊळवाडा, भद्रावती. सीलिंग फॅनचा तिसरा विजेता. सीलिंग फॅनचा चौथा विजेता नरेंद्र सोनपुरे, ग्राहक क्रमांक 55754, सायखेडा. सीलिंग फॅनचा चौथा विजेता. सीलिंग फॅनचा पाचवा विजेता मंगला रामभाऊ उईके, ग्राहक क्रमांक 56452, मदनापूर. सीलिंग फॅनचा पाचवा विजेता. सीलिंग फॅनचा सहावा विजेता कावांशा मडावी, ग्राहक क्रमांक 57734, आसेगाव. सीलिंग फॅनचा सहावा विजेता. सीलिंग फॅनचा सातवा विजेता पूजा महेश कोसारकर, ग्राहक क्रमांक 56598, पिलकी वाढोना. सीलिंग फॅनचा सहावा विजेता. सातवा विजेता. सीलिंग फॅनचा आठवा विजेता शालूबाई मडावी, ग्राहक क्रमांक 56445, शेवाळ. सीलिंग फॅनचा आठवा विजेता. सीलिंग फॅनचा नववा विजेता कार्तिक ईश्वराज मदन, ग्राहक क्रमांक 56256, आमडी. सीलिंग फॅनचे नववे विजेते.
सीलिंग फॅनचे 10वे विजेते म्हणजे आजचा शेवटचा सीलिंग फॅनचे 10वे विजेते यश ईश्वर उगे, 57445, एनआरडी. सीलिंग फॅनचा शेवटचा विजेता. 14व्या क्रमांकावर कॅबिन फॅनसाठी 10 ग्राहक विजेते होतील. कॅबिन फॅनचे पहिले विजेते आहे संगीता राजेश आदेवार, ग्राहक नंबर 57187, टाकळी. कॅबिन फॅनचे पहिले विजेते. ऋषिका विजय शेंद्रे, ग्राहक क्रमांक 56704, कॅबिन फॅन टेंबा, कॅबिन फॅनचे दुसरे विजेते. गुणवंत निवारे, ग्राहक नंबर 56404, चंद्रपूर, कॅबिन फॅनचे तिसरे विजेते. वीरा शुभम महाले, ग्राहक नंबर 56700, टेंबा, कॅबिन फॅनचे चौथे विजेते. मंदा भाऊजी मडावी, ग्राहक नंबर 57013, एनआरडी, कॅबिन फॅनचे पाचवे विजेते. लक्ष्मी जीवतोडे, ग्राहक क्रमांक 57929, चंद्रपूर, कॅबिन फॅनचे सहावे विजेते.
राजनंदिनी अजित चव्हाण, 55628, कनकवाडी, कॅबिन फॅनचे सातवे विजेते. गगन वाटेकार, ग्राहक क्रमांक 56613, मुकुटबन, कॅबिन फॅनचे आठवे विजेते. पूर्वा आवारी, ग्राहक क्रमांक 56124, सोनापूर, कॅबिन फॅनचे नववे विजेते. अनुश्री शंकरवार छापेकर, ग्राहक क्रमांक 56652, दोंदुर्ला, शेकापूर, कॅबिन फॅनचे 10वे विजेते. 15व्या क्रमांकावर मल्टीपर्पज फॅनसाठी 10 ग्राहक विजेते होते. मंगलाबाई शेषीराव बोरवार, ग्राहक क्रमांक 55541, सायखेडा, मल्टीपर्पज फॅनचे पहिले विजेते. योगेश्वरी वाघाडे, ग्राहक क्रमांक 58002, चिखलगाव, मल्टीपर्पज फॅनचे दुसरे विजेते. सोनाली उईके, 56786, राहणार वांजरी, मल्टीपर्पज फॅनचे तिसरे विजेते.
आदित्य डाकरे, 56,824, राहणार वांजरी, मल्टीपर्पज फॅनचे चौथे विजेते. वर्षा सूर्यभान आत्राम, 57,255, साखरा कुंभा, मल्टीपर्पज फॅनचे पाचवे विजेते. तनुजा धर्मराज येऊतकर, ग्राहक नंबर 56,689, डिंगोरी, नागपूर, मल्टीपर्पज फॅनचे सहावे विजेते. भानिका मारुती कनाके, ग्राहक नंबर 58,792, किनी घाटंजी, मल्टीपर्पज फॅनचे सातवे विजेते. निलेश ताजने, ग्राहक क्रमांक 58,463, पाटाळा, मल्टीपर्पज फॅनचे आठवे विजेते. मंदाबाई बावणे, ग्राहक क्रमांक 58,310, देवाडा, पोस्ट मार्डी, मल्टीपर्पज फॅनचे नववे विजेते. शुभम टेकाम, ग्राहक क्रमांक 56,388, टेंभुर्डा, मल्टीपर्पज फॅनचे 10वे विजेते आणि आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते.
धन्यवाद सर. अशा प्रकारे आज दिनांक 15 ऑगस्ट 2025ला शुक्रवार पर्व 13/2 मधील 18व्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 47 ग्राहक विजेते झालेले असून आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ पर्व 13/2 मधील शुक्रवारचा आहे. याचा बुधवार ड्रॉशी काही संबंध नाही. ठीक आहे, धन्यवाद. एकदा सर्वांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या.